श्री, पुढचं लोक म्हणू, मी जे म्हणतो ते म्हण.
दत्त.
थांब. श्री
दत्त.
पाये पाये श्री गुरु. नाही, पुढचं नाही म्हणायचं, मी जे म्हणेल तेच म्हणायचं. श्री, थांब, गुरुदेव गुरु देव देव.
नाही बघ शंभू, हे बघ.
थांब. बरं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
दत्त.
हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आजच आम्ही पुण्यावरून आलेलो आहोत आणि चला आता संक्रांत येते तर वाणाच्या वस्तू पण आणायच्या आहे आणि आबोलीचा पहिला संक्रांतीचा सण आहे, तर आम्ही जरा काही छान द्यायला वस्तू तिला, मला आणि साडी वगैरे बघणार आहोत, हलवाचे दागिने बघणार आहोत आणि शंभूचं बोरनान तर राहीलच आपल्या.
Same range 770. Century silk मस्त साडी, 1000.
ही कितीला आहे का साडी?
770.
आबू, ही छान आहे बेटा.
कोणती?
1090.
1000.
दोघंही छान पीस आता तू बघ.
आता दोघांमधली ही बया कुठली घेते काय माहिती. दाखव. चांगलं.
रेड कलर पण चांगला दिसेल, ब्लॅक अँड रेड एकदम छान दिसेल.
काय झालंय प्रॉब्लेम तुझा? ही पुण्याला साड्या पाहून आली आहे, त्यामुळे हिला जळगावच्या साड्या म्हणजे असं वाटतंय.
हे मला आणायलाच नव्हतं पाहिजे, मला आणायलाच नव्हतं पाहिजे. साड्या रिकाम चोट.
नको येऊ, नको नको.
2 तास झाले फिरवत आहे.
आणि बरं एवढं करून ती काय करते, पुण्याला आम्हाला या साड्या असा रंग दाखवला, हा पॅटर्न दाखवला, काळ्यामध्ये असं दाखवलं, त्यामुळे तिला जळगावमध्ये आणखीनच सापडत नाही. आम्ही 4 ते 5 दुकानं फिरलो, आता पुन्हा शोधतोय. का गं बाई, आजच्या दिवसाला मिळालं?
बघू आता दादाच्या नशिबात लवकर घरी यायचं असेल तर.
आठवं दुकान आहे हे. काळ्या साड्या पाहताय, हसू नको तू.
मला घ्यायचीच नाही आज.
ही निरागस दिसते ना, हीच ही बदमाश.
मला काही विषय.
आठवं दुकान पाहून राहिले. निर्डावलेला माणूसच साड्या दाखवू शकतो, ज्याचा पेशन्स लेवल आहे.
त्यांचा पेशन्स.
पेशन्स संपला म्हणे आमचा, उठा म्हणे.
आता आलोय आम्ही मनोहर साडिया. अक्षरशः गर्दी आहे, त्यामुळे आप्पाला नाही घेतलंय. बसून वेटिंग मध्ये बसले आम्हाला खुर्च्यांमध्ये. तिला बघ कशी झोप येते.
फायनली साडी घेतलेली आहे आफ्टर 3 आवर्स.
हो, नाही, 2 2 2 3ला निघालो आम्ही, आता 5 5 होऊन गेले. चला आता साड्यावर आम्हाला हलव्याचे दागिने, शंभूचा शर्ट, प्रतीकचा शर्ट, असं बाकीचं घ्यायचं आपल्याला.
बस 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 बस.
घ्यायचे बरं का आप्पा, बोरं घ्यायचे, हे घ्यायचे, हरभरा बोरनान करायचे ना आपल्या बाळाचं. मग हे बघ दागिने.
तिला माहित होती दिवशी ती नव्हती.
हे बघ गाबली, तुला म्हटलं ना मी हळदी कुंकवाचं, हे बघ हे असं आलंय.
हे काय?
हळदी कुंकू आहे ते.
पतंग कुठे?
हलव्याची बाहुली आहे मस्त. ही जशी कॅडबऱ्यांची उभी आहे ना तशी ही हलव्याची आहे. मी असं आहे हे घेतलेलं आहे.
आम्ही आलोय शंभू बेबी साठी कपडे बघायला. शंभू बेबीचं 5 वर्षापर्यंत करायचं आहे आम्हाला बोरनान. आता आता तिसरं वर्ष लागलं ना त्याचंच. हा, आता प्रतीकचे झाले कपडे, माझे झाले, शंभू बेबी.
बोरनांसाठी चाललंय आमचं. ऍपल बोरं घेतले, साधे बोरं घेतले आणि लगेच कवीट दिसल्यावर वाटायला की वा, मी आणि अबोली अगदी जोरात म्हटलं कवीट आलंय घ्या. आम्ही इथं थांबलोय दोघं आणि मागे दाबेलीची गाडी दिसते ना, अबोली गेली आहे की आता दाबेलीची ऑर्डर देते म्हणे मी. म्हणणार thank you so much for watching, so much for watching. So guys, आता घरी आलेला आहोत आणि संक्रांत झालेली आहे. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.